नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चिकन स्पेशल थाळी बनवलेली आहे. श्रावण महिना संपलेला आहे, गणपतीही गेलेले आहे. जवळजवळ 1.5-2 महिने झालं नॉनव्हेज काही खाल्लेलं नव्हतं. तर म्हटलं आज नॉनव्हेज बनवावं आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर चला आपण सुरुवात करूया. तर चिकन आणलेलं आहे, 0.75 किलो चिकन आहे हे. आता हे ताटामध्ये काढून घेते मी. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याचे पीस बघू शकता तुम्ही, जास्त बारीक पण नाही आहेत आणि जास्त मोठेही नाही आहेत, मध्यम असे पीस केलेले आहेत. तर आपण हे 2 पाण्याने धुवून घेतोय व्यवस्थित. तर मस्त असं धुवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा मीठ घालते आणि हे सगळं व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ लावून व्यवस्थित चोळून घेते. आता हे मस्त लावून झालेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून आपण अर्धा तास तरी हे मुरायला ठेवूया. आता आळणी रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी मी लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे थोडंसं आणि खडे मसाल्यामध्ये काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे. त्याचं वाटण तयार करायचं आहे मला. थोडीशी कोथिंबीर घालते याच्यामध्ये आणि पाणी न घालता याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. या मसाल्यामुळे आळणी रस्सा खूप चवीला छान होतो. तर हे बघू शकता अशा पद्धतीने वाटण तयार केलेलं आहे. आता मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर नॉर्मली आपण एक पळी तेल घालतो, पण आता हे नॉनव्हेज असल्यामुळे थोडंसं जरासं जास्त घालायचं आहे, कारण परत आपल्याला सुकं आणि पातळ रस्सा बनवताना पण ते घालायचं आहे तेल. तर आता त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकला आणि हे जे वाटण तयार केलेलं आहे ते घातलं आणि व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालं की याच्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि कांदाही आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
तर बघू शकता कांदा मस्त परतून झालेला आहे, कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे, कारण आपण चिकनला आधी हळद लावलेली होती म्हणून थोडीशी हळद घालते. ती तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते. आता आपण हे चिकन मुरायला ठेवलं होतं की नाही हळद मीठ लावून, ते चिकन याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे चिकन घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. नेहमी चिकन बनवताना लक्षात ठेवायचं की चिकन व्यवस्थित परतून घ्यायचं आधी. चिकन न परतता जर असं पाणी टाकून शिजवून घेतलं तर ते चवीला जरा फरक पडतो, वेगळंच लागतं ते चवीला. असं तुम्ही परतून घेतलं ना की खूप छान येते चव त्याची. तर हे व्यवस्थित आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. तर परतून झालेलं आहे. आता झाकण ठेवून एक 4-5 मिनटं आपण वाफ काढून घेऊया. तर याचं अंगचं पाणी कसं सुटलेलं आहे बघू शकता तुम्ही चिकनला. तर हे पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. तर थोडंसं आहे पाणी अजून, तर पुन्हा आपण झाकण ठेवून हे पाणी आटवून घेऊया. तर बघू शकता पाणी आटलेलं आहे, खाली फक्त तेल शिल्लक राहिलेलं आहे. तर चिकन आपलं मस्त परतून झालेलं आहे, पाणीही आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला रस्सा किती करायचा आहे त्या अंदाजाने पाणी गरम गरम पाणी करून याच्यामध्ये घालायचं, थंड पाणी वापरू नका. तर हे आपण चिकन परतताना जवळजवळ 50% तरी चिकन शिजलेलं असतं. आता हे बाकीचं 50% राहिलेलं हे पाणी घालून आपण शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून मी चांगलं शिजवून घेणार आहे. बघा मस्त उकळी आलेली आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपण गॅस कमी करायचा जरा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजतं इकडे, तोपर्यंत इकडे मी मसाल्याची तयारी करते. तर एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, कांदा परतून घेतला आहे तेलामध्ये व्यवस्थित. कांदा परतून झाला की 7-8 लसणाच्या पाकळ्या आलं कांद्यासोबत भाजून घेणार आहे. तर हे कांदा लसूण आलं आपलं भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मस्त कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, गुलाबी रंगावर आलेला आहे. आता याच्यामध्ये एक वाटी सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. किसून घेतलं की भाजल्या म्हणजे व्यवस्थित भाजता येतं आणि असं त्याचे काप केले तर ते व्यवस्थित भाजले जात नाही आतून, म्हणून किसून घ्या नेहमी खोबरं. आणि मिक्सरला बारीक करायला पण पटकन होतं ते. मस्त भाजलेलं आहे खोबरं आपलं, बघू शकता कलरही चेंज झालेला आहे, लालसर झालेला आहे. मसाला भाजून झाला, थंड करायला ठेवू. आता इकडे चिकन शिजलंय का बघूया.
तर मस्त असं चिकन शिजलेलं आहे जसं आपल्याला हवं तसं. आता इकडे मसाला मी बारीक करायला घेते मिक्सरमध्ये. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि जरा फिरवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे थोडंसं. पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मस्त अशी पेस्ट झालेली आहे तयार, बघू शकता. तर सगळ्यात आधी मी सुकं चिकन तयार करायला घेते. आळणी रस्सा काढून ठेवलेला आहे आणि सुकं करायला चिकनचे पीस वेगळे काढून ठेवलेले आहेत. कढई गरम झाली की कढईमध्ये मी तेल घालते एक पळी. कांदा घालते याच्यामध्ये. कांदा आणि टोमॅटोमध्ये जर तुम्ही सुकं चिकन बनवलं ना तर खरंच चवीला खूपच छान होतं. नक्की तुम्ही बनवून बघा. तर कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला आता परतून झालेला आहे. याच्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण चिकन शिजवताना आधी मीठ घातलेलं आहे म्हणून अंदाजाने मीठ घाला तुम्ही. आणि मस्त असं टोमॅटो आपण मऊ शिजवून घेऊया. तर टोमॅटो मऊ झालेला आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यामध्ये हळद, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, घाटी मसाला आणि चिकनचा मसाला तो घालायचा आहे याच्यामध्ये. आता हे मसाले आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर मस्त असे आपले मसाले परतून झालेले आहेत, बघू शकता. आणि जे वाटण तयार केलेलं त्याच्यातलं मी 3-3.5 चमचे वाटण काढलेलं आहे सुक्कं चिकन बनवण्यासाठी. तर ते वाटण याच्यामध्ये घालून तेही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. तर परतून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये मी थोडंसं एक पळी आळणी रस्सा घालणार आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित शिजला जाईल. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनटं आपण मसाला शिजवून घेऊया. तर बघू शकता तेल मस्त सुटलेलं आहे, मसाला आपला छान शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे चिकनचे पीस काढलेले आहेत ते घालायचे आहेत आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. चिकन जरा शिजलेलं आहे म्हणून हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हा मसाला आपण टाकल्याच्या नंतर सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर झाकण ठेवून पुन्हा आपण 1 मिनिटभर तरी वाफ काढून घेऊया. मसाला व्यवस्थित चिकनच्या पीसला लागेल. तर बघू शकता मस्त सुकं चिकन तयार झालेलं आहे आपलं. मसालाही मस्त मुरलेला आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया.
तर मस्त असं सुकं चिकन आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता. आता रस्सा बनवण्यासाठी मी ज्या पातेल्यात चिकन शिजवून घेतलेलं तेच पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये तेल घालते थोडंसं, एक पळी, आणि वरून थोडंसं तेल घालते. आता याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. हळद, धना पावडर, गरम मसाला, घाटी मसाला आणि चिकन मसाला. तर हे मसाले आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. असं तेलामध्ये परतल्यामुळे तरी खूप छान येते. आता हे बाकीचं जे वाटण राहिलं होतं शिल्लक ते याच्यामध्ये घालते. वाटण तुम्हाला रस्सा किती घट्ट पातळ करायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही वाटण घालू शकता. मला जरा पातळ रस्सा करायचा आहे भाकरीसोबत खायला. तर मस्त मिक्स करून झालेला आहे मसाला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये पाणी घातलं आहे मसाल्यामध्ये, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित शिजला जाईल. आता झाकण ठेवून आपण मसाला शिजवून घेऊया. तर बघू शकता तेल कसं वरती सुटलेलं आहे मस्त, म्हणजे आपला मसाला छान शिजलेला आहे. तर याच्या आधी पण मी चिकनचे व्हिडिओ बरेच केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आता हे आपण अळणी रस्सा काढलेला आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर मस्त असं आपलं चिकनचा रस्सा तयार झालेला आहे, बघू शकता. तर नवीन आपली यूट्यूब फॅमिली जी आहे त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तर मस्त उकळी आलेली आहे रस्स्याला आणि तरी पण किती छान आलेली आहे बघू शकता मंडळी. मस्तच आपला चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. असा पातळ रस्सा असला ना की ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खायला मस्त लागतो. तर नक्की तुम्ही बनवून बघा अशा पद्धतीने. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालते. तर छान असा आपला चिकनचा रस्सा तयार झालेला आहे मंडळी. ताट तयार आहे या जेवायला. ज्वारीची भाकरी, सुकं चिकन, भात आहे, चिकनचा रस्सा आहे, अळणी रस्सा, सोबत कांदा, टोमॅटो, लिंबू आहे. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.